अशोक नंबर दे आणि संपर्कात रहा, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर. अशोक, तुझा नंबर दे आणि संपर्कात रहा, असं वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी पॅन्थर योद्धा अशोक कांबळे यांना सांगितलं. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारानंतर मिरज मतदारसंघातून अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना भरघोस मताधिक्य मिळाल्यानंतर प्रथमच प्रकाश आंबेडकर हे मिरजेला आले होते. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी मिरजेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. यावेळी आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते माजी नगरसेवक अशोक कांबळे यांची आस्थेने विचारपूस केली. तुझा नंबर दे आणि संपर्कात राहा, असंही आंबेडकर यांनी RPI Ashok Kamble गटाचे संस्थापक अध्यक्ष अशोक कांबळे यांना सांगितलं. एकीकडे राष्ट्रीय नेत्यांनी आपल्या अनुयायाची विचारपूस केली आहे. या गुरु शिष्याच्या भेटीची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. तर दुसरीकडे आंबेडकर चळवळीतील कट्टर कार्यकर्ते प्रमोद वायदंडे यांनी अशोक कांबळे यांना गुरु या नात्याने त्यांचा सत्कार करून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रमोद वायदंडे, अविनाश जकाते, अभिजित आठवले, राम कांबळे, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, शब्बीर चिवलेकर, सागर दरबारे, डॉक्टर रवी गवई, बापू जगताप, संजय कांबळे, प्रमोद कांबळे यांच्यासहित कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.